नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या 24 जुलै या पेपरचं पेपर अनालिसिस. आजची इम्पॉर्टंट जी न्यूज आहे ती आहे निकालानंतर सहकार. आता सहकार म्हणजे काय, तर जे कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जो इश्यू आहे आपल्या संविधानामध्ये, तर सहकार हा जो विषय आहे त्याच्यामध्ये केंद्राचा आहे किंवा नाही या विषयाच्या वादावर सर्वोच्च न्यायालयाने अलीकडे दिलेल्या निकालावर सहकार हा विषय समवर्ती सूचीतला म्हणून त्यावर केंद्राचा अधिकार सुरू राहू शकतो तसा घेतलेला एक अंदाज. आता हे याच्यामध्ये जो सहकार विषय आहे, जो कोऑपरेटिव्ह सोसायटीचा इश्यू आहे, तो जर आपल्याला बघायचा असेल संविधानामध्ये तर 97th amendment act जी आहे आपली, तर त्याच्यामध्ये कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या रिलेटेड जे पण काही इश्यू आहेत तर ते इश्यूज आपण 97th amendment deal करतो. आता याच्यामध्ये आपल्याला माहित पाहिजे की major boosting for federalism, Supreme Court struck down the part of 97th constitutional amendment which ranks the exclusive authority of the state over the cooperative society. आणि याच्यामध्ये फेडरलिझमचा बॅलन्स राहावा म्हणून सेंटर आणि स्टेटमध्ये समवर्ती सूचीमध्ये हा जो कोऑपरेटिव्ह इश्यू आहे तो टाकण्यात आलेला होता. आता याच्यामध्ये 97th amendment म्हणजे जी अमेंडमेंट केलेली होती which deal with issue related to effective management of cooperative societies in the country. आता याच्यामध्ये कसं चांगल्या पद्धतीने आपण मॅनेजमेंट करू शकतो कोऑपरेटिव्ह सोसायटीचं हे वर्णन केलं होतं. It was आणि 2011ला हा जो अमेंडमेंट आहे तो पारित करण्यात आलेला होता. आता या रिसेंट जजमेंटमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की मेजॉरिटी जजमेंट जी आहे सुप्रीम कोर्टची त्याच्यामध्ये cooperative society come under exclusive legislative power of state legislature. आता याच्यामध्ये जी मेजॉरिटीची जजमेंट जी आलेली आहे सहकार सोसायटी विषयी, कोऑपरेटिव्ह सोसायटी विषयी, तर त्याच्यामध्ये आलेलं आहे की एक्सक्लुझिव्ह जे जास्त करून लेजिस्लेटिव्ह पॉवर आहे, एक्सक्लुझिव्ह लेजिस्लेटिव्ह पॉवर जी स्टेट लेजिस्लेचरचीच आहे. Judgment may be significant in the background of the fear voiced by the state whether new central ministry cooperation would disempower them. आता जी सेंट्रल मिनिस्ट्री आलेली आहे सहकाराची, कोऑपरेटिव्ह, जर तुम्ही आज पोर्टफोलिओ डेव्हलपमेंट जर पार्ट बघितला असेल तर पोर्टफोलिओ मॅनेजमेंटमध्ये आपल्याला जर कोऑपरेटिव्हची आहे तर त्याच्यामध्ये स्पेशल मिनिस्ट्री क्रिएट केलेली आहे सेंटरनी याच्यासाठी, आणि या सहकारासाठी स्पेशल मिनिस्ट्री असल्यामुळे सेंटरला एक फेअर आहे की त्याची जे व्हॉइस आहे, स्टेटची जे व्हॉइस आहे ते सेंटरपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचतील का, त्याच्यामुळे ही जजमेंट आताची आलेली आहे. आणि changes in the constitution has amendment article 19(1)(c) to give protection to the cooperative and inserted article 43B आता याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की मूलभूत हक्क जो आहे आपला, त्याच्यामध्ये आर्टिकल 19 जे सेक्शन आहे 1C, त्याच्यामध्ये give protection to the cooperative society, याच्यामध्ये कोऑपरेटिव्ह सोसायटीला प्रोटेक्शन दिलेलं गेलं आहे. आणि अजून आर्टिकल जर 43B जर बघितलं आपण, म्हणजे DYSP मध्ये देखील कोऑपरेटिव्ह सोसायटीला प्रोटेक्शन आहेच. आणि Centre has contended that the provision does not declude the state of its power enact laws which regard to cooperative society. आता याच्यानुसार ही जजमेंट आलेली आहे. याच्यानंतर ही जी जजमेंट आलेली आहे की जे एक्सक्लुझिव्ह राईट राहतील ते स्टेटला राहतील, ही जजमेंट आलेली आहे. आता नेक्स्ट जी आहे ती आहे की जे निसर्गाविषयी म्हणजेच ऑब्व्हियसली पुराची सिच्युएशन जी आलेली आहे विविध भागामध्ये, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोस्टली अतिवृष्टीमुळे पुराची सिच्युएशन आलेली आहे. आता कोकणातील सर्व जिल्ह्यांना सर्वाधिक फटका बसलेला आहे आणि हजार नागरिक बाधित झालेले आहेत. अतिवृष्टीमुळे कोकणातील शेतींचं नुकसान झालेलं आहे. कोल्हापूर आणि सांगलीत देखील पूरस्थिती आता सध्या भेडसावत आहे आणि याच्यावर नियोजन म्हणून आपत्ती व्यवस्थापन यांचं नियोजन चालू झालेलं आपल्याला दिसतंय. आता पेगसेसचा जो आपण व्हायरस बद्दल जे आपण डिस्कशन केलं होतं मागच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये राईट टू प्रायव्हसी आणि पेगसेस हा खूप मोठा इश्यूज बनलेला आहे. आता राहुल गांधीचा जो आरोप आहे त्याच्या विरुद्ध न्यायालयीन चौकशी होणार आहे. आता याच्यामध्ये जी पॉलिटिक्स चालू आहे पेगसेसमध्ये, इस्रायलच्या पेगसेस गुप्तहेर तंत्रज्ञानाला हत्यार बनवले असून दहशतवाद विरुद्ध ते वापरलं आहे, पण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा आपल्याच देशाविरुद्ध राजकीय हत्यार, म्हणजे ह्या ज्या आरोप प्रत्यारोप आहेत, आपल्याला एक समजून घ्यायचं की पेगसेस व्हायरस आणि आपल्या इंडिव्हिज्युअलच्या लाईफमध्ये देखील कसा एफेक्ट करतो हे जरी समजलं, आणि आपली राईट टू प्रायव्हसी काय आहे की आपल्या राईट टू प्रायव्हसीचं कसं हनन होतंय, म्हणजे आपल्या मूलभूत हक्काचं कसं हनन होतंय हे पण आपण समजून घ्यायला हवं. जर आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मॅप महाराष्ट्राचा बघितला तर त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, पुणे याच्यामध्ये कोल्हापूर हा जो भाग आहे, विदर्भातील गोंदिया, अकोला ह्या ज्या भाग आहेत या सर्वच भागामध्ये आज पुराची सिच्युएशन आहे. तर हा पाऊस कशामुळे आलेला आहे, जिओग्राफिकल दृष्टिकोन आपण जर समजून घेतला तर अरबी समुद्रामध्ये सध्या कमी दाबाचा पट्टा आहे आणि महाराष्ट्र किनारपट्टी ते केरळ किनारपट्टी, म्हणजे आपण जर असा मॅप बघितला भारताचा तर याच्यामध्ये महाराष्ट्राची जी किनारपट्टी आहे आणि केरळची जी किनारपट्टी आणि हा झाला आपला अरबी समुद्र. आता या अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, म्हणजेच महाराष्ट्र ते केरळ याच्यामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय आणि या पट्ट्यामुळे जो आपला कोकण भाग आहे तसेच मध्य महाराष्ट्रात पाऊस होत आहे. त्यामुळे पश्चिमेकडून येणारी जी हवा आहे ती तीव्र असून समुद्राकडून मोठ्या प्रमाणात बाष्प जे आहे, हे जे बाष्प आहे ते जमिनीवर येत आहे आणि परिणामी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. आता हा पट्टा जो आहे तो 2 ते 3 दिवस कायम राहण्याची शक्यता आहे आणि सध्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असून त्याचा परिणाम आता विदर्भात पावसाची हजेरी लावण्यावर देखील आहे असं सांगण्यात येत आहे.
म्हणजे आपण जिओग्राफिकल दृष्टिकोन समजून घेतला की कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्रात निर्माण होऊन महाराष्ट्र ते केरळ किनारपट्टीमध्ये जो पाऊस पडलेला आहे त्याचं रिझन आपण समजून घेतलं. आता लोणावळ्यात आणि मुळशीमध्ये देखील जे आहे ते खूप अतिवृष्टी झाली आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की खडकवासला धरणातून 24,000 क्युबिक्स जो पाणी आहे, मोठा पाऊस असल्यामुळे तिथे तेवढी झालेला आहे. मावळमध्ये जोरदार पाऊस असल्याने पवना नदीच्या पाण्याची देखील पातळी वाढलेली आहे. आता बघा, कोयनाचे गेट देखील चालू करण्यात आलेले आहेत. जे जे डॅम्स आहेत त्याचे गेट्स उघडण्यात आलेले आहेत, कारण नदीला पूर आलेला आहे. या महापुराच्या संकटामुळे नागरिकांचं तातडीने स्थलांतर केलेलं आहे. आता बघा की जे स्थलांतर आहे ते कशामुळे, की त्यांचा एक प्रकारे प्रिकॉशनरी मेजर्स आहेत आपले, की महापुराच्या संकटातून पुन्हा एकदा जिल्हे महापुराचा धोका ज्यांना असतो, नागरिकांच्या जीवांच्या सुरक्षितेसाठी त्यांचं स्थलांतर केलं जातं आणि प्रशासनाचं लक्ष असून नागरिकांनी तातडीने पाळीव प्राण्यासह सुरक्षित स्थळी जाण्याचं आव्हान देखील प्रशासनाने केलेलं आपल्याला दिसतंय. आता बघा की रायगडमध्ये आता माहितीये की आपत्ती व्यवस्थापनात त्रुटी काय आहे ते सांगण्यात आलेलं आहे की दुर्घटनेमध्ये देखील त्रुटी आहेत. आता दुर्घटना झाल्यानंतर देखील प्रशासनाच्या कामात ज्या त्रुटी आहेत त्या सांगण्यात आलेल्या आहेत आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकामध्ये दाखल होण्यासाठी 6 ते 14 तास वेळ लागतो, परंतु आपत्ती व्यवस्थापनाचं टाइम टू टाइम तिथे मॅनेजमेंट नाहीये हे एक प्रकारे दिसून आलेलं आपल्याला दिसतंय. आता आपत्ती व्यवस्थापनचा जो ऍक्ट आहे 2005 आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी NDRF force आणि SDRF force म्हणजे नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स आणि जे आहे आपले SDRF म्हणजे स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स, या दोन्हीचा अभ्यास आपण व्यवस्थितरित्या मागच्या लेक्चर्समध्ये केला. आणि याच्यामध्ये जी आपत्ती व्यवस्थापन आहे ही PMच्या अंडरगट म्हणजे प्राईम मिनिस्टरच्या अंडरगट कशी येते, ऑथॉरिटी जी आहे आपली डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी जी आहे ती प्राईम मिनिस्टरच्या अंडर कशी येते. तसेच आपण विविध आर्टिकल्स त्याच्यावरची पाहिले की 2005चा ऍक्ट हा जो आहे तो हायगो प्रोटोकॉल जो आहे आपला इंटरनॅशनल, तसेच सेंदाई फ्रेमवर्क जे आहे आपलं UN World Conference Disaster Risk Reduction याच्याविषयी देखील आपण इन डिटेल माहिती घेतली आहे सेंदाई फ्रेमवर्क बद्दल. आणि आपण सेंदाई फ्रेमवर्कला कसे ॲडेअर आहोत हे देखील आपण विशेषतः माहिती बघितलेली आपल्याला दिसते. आता आपला जो इम्पॉर्टंट एक बुक आहे The War That Made RAW, याच्या लेखक आहेत अनुषा नंदकुमार. आता याच्यामध्ये The War That Made RAW, आता याच्यामध्ये आपल्याला समजून घेण्याचा भाग हा आहे हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड मधून की 1962 मध्ये भारत चीन युद्धानंतर भारताने जे सैनिक गमावले, कितीतरी घायल झाले, 4000 सैनिकांना युद्धबंदी केलं. आता जो रॉ आहे, रॉचा अर्थ काय, रिसर्च अँड अनालिसिस विंग, म्हणजे या भारतीय गुप्तचर संस्थेची स्थापना झाली. आता ती जी स्थापना झालेली आहे तर ती 1968 मध्ये झालेली आहे. आता याच्यामध्ये भारताने जे लॅक्युनाज आहेत, युद्ध जे आपण हारलो होतं चीन विरोधामध्ये, तर जे लॅक्युनाज आहेत त्याचा अनालिसिस करण्यात आलं की हे लॅक्युनाज कशामुळे आहेत. आणि नंतर रिसर्च अँड अनालिसिस विंगची म्हणजे भारतीय गुप्तचर संस्थेची स्थापना केली गेली. The war and made raw ह्या अनुषा नंदकुमार म्हणजे ह्याचं रिलेशन कसं आहे आणि नंतर पुढे 1971च्या भारत पाक युद्धामध्ये रॉनी कशी माहिती गोळा केली, त्याचं नंतर कॉन्ट्रीब्युशन कसं राहिलं 1971च्या जो बांगलादेश विरुद्धचं जे युद्ध होतं, बांगलादेश फाळणी जी झाली त्याच्यामध्ये रॉची कशी एक प्रकारे कॉन्ट्रीब्युशन होतं, अतिरंजक पद्धतीने त्यांनी मांडलेलं आहे. आता भारताची सर्वात जुनी गुप्तचर संस्था कोणती होती, ती आहे की इंटेलिजन्स ब्युरो. आता सर्वात जुनी गुप्तचर संस्था म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो अर्थात IB, तिची स्थापना 1887 ला झाली होती आणि स्वातंत्र्यानंतर देखील IB म्हणजे परदेशी गुप्तचर माहिती विभाग जवळपास अस्तित्वात नव्हताच किंवा कदाचित तेवढा प्रभावी ठरला नाहीये. त्यामुळे भारतातील परदेशी गुप्तचर माहितीसाठी मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या काही पाश्चिमात्य देशावर भारताला अवलंबून राहावं लागले. म्हणजे परकीय संस्थावर ते डेटासाठी भारताला अवलंबून राहत होती, एवढी खराब सिच्युएशन भारताची गुप्तचरची होती. आणि त्या परकीय संस्थाकडून चीन आपल्यावर कधीच हल्ला करणार नाही या भारताच्या आदर्शवादी विचारास खतपाणी घातलं गेलं आणि चीनच्या हातून आपला पराभव स्वीकारायला लागला. त्याच्यावर देखील कुठेतरी जी आपली इंटेलिजन्स ब्युरो होती त्या काळातली, ते त्याचा म्हणजे एक प्रकारे त्याचं एक अपडेशन त्या काळात झालं नाही, त्यामुळे त्याचा पण हात आहे. या पराभवातून भारताने काही धडे घेतले आणि युद्धकाळात झालेल्या गुप्तचर संस्थेत संवेदनशील गुप्तचर माहितीसाठी परकीय गुप्तचर संस्थेवर अवलंबून राहता येणार नाही हे भारताला कळालं आणि देशाच्या संरक्षणासाठी गुप्तचर माहिती ही दीर्घकालीन प्रक्रिया आहे, त्याबाबत लवकरच आत्मनिर्भर होण्यासाठी भारताने रॉची स्थापना केली. फक्त युद्धकाळात नव्हे तर शांततेच्या काळात देखील शेजारी राष्ट्रावर नजर ठेवावी लागते. संघर्ष हा मानवी स्थायीभाव आहे, त्याचप्रमाणे माणूस संघर्ष करतो आणि मानवाचा समूह राष्ट्र देखील संघर्ष करतात, हे देखील त्याला त्या इन्सिडेंट्स मधून समजलं. आणि आपण एक प्रकारे रिसर्च अँड अनालिसिस विंग जे आपली रॉ आहे त्याची आपल्याला कशी इम्पॉर्टंट जे आहेत ते इन्कम्स आपल्याला म्हणजे 1971चं जे युद्ध आहे त्याच्यामध्ये रॉची जी भूमिका आहे आणि आपण ते कसं युद्ध जिंकलं, त्याच्यामध्ये रॉची भूमिका कशी आहे आणि त्याच्यामुळे गुप्तचर संस्थेला कसं बळकटीकरण भेटलं हीच या पुस्तकामध्ये आणि विविध इन्सिडन्स या पुस्तकामध्ये सांगितलेले लेखकाने दिसतात. आता हे लेडी डॉक्टर्स हे पुस्तक मांडलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आनंदीबाई जोशी याचं आधुनिक वैद्यकशास्त्रातील पहिल्या काही भारतीय महिलाविषयीचं हे पुस्तक आहे आणि त्यात आनंदीबाई जोशी असणारच ह्या मराठी जनांचा अर्थातच खरा ठरतो. पण या पुस्तकात रखमाबाई राऊत सुद्धा आहेत. आनंदीबाई या डॉक्टर म्हणून कार्यरत राहू शकण्याआधीच वारल्या, पण रखमाबाईची कारकीर्द ही खूप मोठी होती. हा फरक या दोघी महाराष्ट्रीयनच, पण कादंबिनी गांगुली, हेमावती सेन या बंगाली, मुथुलक्ष्मी रेड्डी, मेरी पूनन लुकोज या दक्षिणात्य या सहा जणीवर हे पुस्तक लिहिलेलं आपल्याला दिसतंय.
त्याच्यामध्ये रखुमाबाई जे आहे, डॉक्टर रखुमाबाई यांचा 2016ला मराठी चित्रपट दिग्दर्शित केला होता, पण त्यांचा आईचा पुनर्विवाह, दुसरे वडील डॉक्टर असणं, हे विविध त्यांचे सिनारिओज देखील या पुस्तकात मांडलेले आपल्याला दिसतात. हे आपल्याला आधुनिक काळातील जे पहिले आपल्या डॉक्टर्स आहेत त्यांचं आपल्याला एक प्रकारे जीवनशैली ही माहित पाहिजे, या पुस्तकातून ती सादर केलेली लेखिकांनी दिसते. आज व्यक्तिवेदमध्ये गोपाळराव मयेकर जे आहे ते गोव्याचे राजकारण पूर्णतः बदलले पहिले नाही आहेत असं अनेक त्यांच्या जे गोव्याच्या राजकारणाशी संबंधित असलेले मंत्री, माजी खासदार म्हणून त्यांचा गोव्याचा राजकारणाशी संबंध 25 वर्षापूर्वी होता, असे हे गोपाळराव मयेकर. त्यांना स्वप्नमेघ हा 1987चा संग्रहाला त्यांचा पुरस्कार भेटला. 1962 मध्ये गोवा मुक्तीनंतर 3-4 महिन्यानंतर मराठी विभाग प्रमुख ते राहिलेले आहेत. गोवा हिंदू असोसिएशनचे अध्यक्षपद, गोमंतक मराठी साहित्याचे परिषदेचे दीर्घकाळ अध्यक्षपद देखील त्यांना मिळालेले आपल्याला दिसते. 1989च्या निवडणुकीमध्ये उत्तर गोव्याचे खासदार म्हणून ते निवडून आलेले आहेत आणि अशा प्रकारे त्यांची 25 वर्षाची कारकीर्द पॉलिटिकल ही आपल्याला दिसते. आता शिल्पा शेट्टीच्या निवासस्थानीवर छापा झालेला आहे. आपल्याला माहितच आहे की अटक बेकायदा असल्याचा राज कुंद्रा यांचा दावा जरी असेल तरी त्यांच्यावर जी अश्लील चित्रफितीच्या प्रसारणातून आलेला पैसा सट्टेबाजीच्या गुंतवलेल्या संशयावरून पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. आणि बेटिंगमध्ये जागतिक पातळीवर बेटिंगमध्ये असलेल्या मर्क्युरी इंटरनॅशनल या कंपनीला बँक ऑफ आफ्रिका या बँकेच्या खात्यातून राज कुंद्रातील येस बँकेच्या खात्यात काही रक्कम हस्तांतरित करण्यात आली. ही रक्कम सट्टे बाजाराच्या व्यवहारातील असल्याचा देखील संशय घेण्यात आलेला आहे. राज कुंद्रा यांनी आर्म्स प्राईम इंडिया ही कंपनी स्थापन केली. त्याद्वारे हॉटशॉट ॲप त्यांनी विकसित केले. हे ॲप लंडन येथील कॅनरीन या कंपनीला विकले. मात्र राज कुंद्रा यांनी वियान इंडस्ट्रीज या कंपनीच्या माध्यमातून हे ॲप चालवलं गेलं आणि याद्वारे पॉर्न चित्रफितीची निर्मिती आणि प्रसारण त्या केलं जात होतं, असा आरोप त्याच्यावर आहे. दरम्यान शिल्पा शेट्टी सोबत वियान इंडस्ट्री कंपनी एक संचालक आहे, त्यामुळे या शिल्पा शेट्टीचा देखील सहभाग आहे का याचा तपास देखील पोलीस करत आहे. पोलिसांनी अटक करताना फौजदारी दंडसहित कलम 41A चे उल्लंघन केले असून बेकायदा अटकेमुळे आपल्याला खूपच मनस्ताप होत आहे असं देखील त्याचं प्रतिपादन आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, नेट सर्फ नेटवर्कचा भारतीय मत्स्य शेती क्षेत्रात प्रवेश झालेला आहे. नेट सर्फ नेटवर्क या भारतातील थेट विक्री क्षेत्रातील अग्रणीय कंपनीमध्ये सेंद्रिय शेतीकरता मुख्य नाममुद्रा बायोफिट अंतर्गत ताज्या पाण्यासाठी शेतीसाठी 3 उत्पादने बाजारात आणली. सेंद्रिय मत्स्य शेती शाश्वत जलचर निर्मिती क्षेत्रात अस्तित्वात आणलेल्या सशक्त करण्यासाठी कंपनीने हे पाऊल उचलले आहे. आता भारतात नैसर्गिक जलस्रोत नद्याचे जाळे समृद्ध करण्यासाठी, ताज्या पाण्यातील मत्स्य उत्पादन आणि जलचर निर्मितीसाठी देश आपला जो भारत देश आहे हा दुसऱ्या स्थानावर आहे. आणि सेंद्रिय मत्स्य शेती किंवा शाश्वत जलचर निर्मिती प्रक्रियेद्वारे नेटसर्फ कंपनी हा कीटकनाशक आणि प्रतिजीविके आणि संपर्के मुक्त, आरोग्यदायक, रोगमुक्त नैसर्गिक मत्स्य आहार उपलब्ध करून देत असल्याचं देखील स्पष्ट झालेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. तर चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूयात विथ नेक्स्ट न्यूजपेपर. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you.